Maratha आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातल्या तब्बल 2.5 कोटी कुटुंबांचं सर्वेक्षण करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला. 23 ते 31 जानेवारी इतक्या कमी कालावधीमध्ये हे सर्वेक्षण करण्याचा वेढा सरकारनं उचललाय. या सर्वेक्षणामध्ये 150हून जास्त प्रश्नांची यादी आहे. मिळालेली माहिती एका खास सॉफ्टवेअरमध्ये भरायची आहे आणि त्यासाठी अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना ट्रेनिंगही दिलं गेलंय. पण काही भागांमध्ये हे सर्वेक्षण कसं होतंय याचा एक व्हिडिओ समोर आला आणि अनेकांना धक्काच बसला. हा व्हिडिओ नेमका काय आहे पाहूया.
कळू द्या ना लोकांना बी काय चाललं राडा आहे.
नमस्कार साहेब, नाव सांगा आपलं.
मनोज काशीनाथ कांबळे,
बर, कशा करता आलीत आपण?
मराठा सर्वेक्षण सर्वेसाठी
बर बर, कुठे आहेत आपण कामाला?
महानगरपालिका केडगाव.
तुम्ही ट्रेनिंग दिली का?
बर, आपल्याला काही ट्रेनिंग झालेली आहे का?
ट्रेनिंग झालेलं आहे, पण आता माझं शिक्षण नसल्यामुळं मला काही जास्त याच्यातली माहिती नाही.
बर
तुम्ही काय करताय?
आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला, त्याच्याकडून हे पूर्ण अशी माहिती भरून घेतो आहे.
बर बर, हा तुमचा जोडीदार आहे का?
तुम्ही फक्त नाव गाव
आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वेमध्ये?
जनगणनेचं नाव आम्ही विचारतो, माहिती विचारतो, नाव, नंबर, जर आधार कार्ड असेल आधार कार्ड, अशी माहिती.
हां हां, बर बर, आणि बाकीची माहिती की बाबा घर आहे का, काय काम करतो, काय व्यवसाय?
हां, आता हे याच्यातलं आता ते जेवढं आता मला तर यातलं काही जास्त कळत नाही.
बर, आपण पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही?
इलेक्ट्रिक मदतनीस म्हणून, इलेक्ट्रिक मदतनीस.
हां, इलेक्ट्रिक मदतनीस.
हो,
आणि या सर्वेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का?
ट्रेनिंग दिलेली आहे, पण त्याच्यात आपल्याला काही एवढा अनुभव नाही त्याच्यामध्ये, शिक्षण पात्रता नसल्यामुळे.
बर,
मोबाईल चालत होतो का?
मोबाईलसुद्धा चालत मोबाईलवर नाही.
तुम्हाला मोबाईल आहे, आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईलवर आहे, तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का? नाही हाताळता येत. मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब?
तर सर मी हे अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं, लहारी साहेबांना सांगितलं, मला याच्यातलं काही जमत नाही.
बर, मग
तर त्यांनी सांगितलं आता ते माझ्याकडं नाही काही, ते तुम्ही तुमचं बघा, कोणी जोडीदार घ्या आणि कसं काम करा.
बर बर, मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे, मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब, तुमच्या सर्वेवर.
बरं,
जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्वे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे?
तर साहेब आता मला याच्यातला अनुभवच नाही आहे काही ना.
बर.
शिक्षण हे मी पहिली पास.
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर या सर्वेक्षणाचे कसे 3-13 वाजले ते आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही की ज्या अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना हे ट्रेनिंग दिलं गेलंय ते अधिकारीच नाही तर पहिली शिकलेला कर्मचारी हे सर्वेक्षण करताना दिसतोय. त्यामुळे हे सर्वेक्षण अशा रीतीनं पूर्ण होणार का, आणि जरी झालं तरी मिळालेली माहिती ही कितपत खरी असेल? स्वतः न जाता अशा प्रकारे कनिष्ठ कर्मचाऱ्यांना पाठवून कामचुकारपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर नेमकी काय कारवाई होणार हाच खरा प्रश्न आहे. या सर्वेक्षणाबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं? हे सर्वेक्षण तुमच्या भागात नेमकं कसं सुरू आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.